मटकीची डाळ पंधरा ते वीस मिनिट मंद आचेवर शिजून घ्यायची. तीळ, कारळं, खोबरं, धने, दालचिनी, लवंग, मिरे हे मसाल्यासाठी काढून घ्यायचं. हिरवी मिरची, भाजलेला कांदा आणि लसूण खोबरं पेस्ट. तव्यावर खोबरं, लवंग, मिरे, थोडंसं तेल टाकून थोडा कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं. मग त्यात धने टाकायचे, तेही थोडेसे भाजून घ्यायचे. मसाला ताटात काढून घ्यायचा. मग हिरवी मिरचीही भाजून घ्यायची छान. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक छान पाणी टाकून वाटून घ्यायचं. त्यात मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, भाजलेला कांदा टाकायचा, लसूण टाकायचा आणि छान बारीक वाटून घ्यायचं. जी आपण मटकीची डाळ पंधरा ते वीस मिनिट शिजवून घेतली होती तीही बारीक वाटून घ्यायची. कढई ठेवायची, त्यात तेल टाकायचं, जिरे मोहरी छान तडतडू द्यायचे, लसूण खोबरं बारीक केलेलं ते टाकायचं, नंतर कढीपत्ता टाकायचा. मग अंबारी मसाला, हळद टाकायची, त्याला मिक्स करून घ्यायचं. मग ते जे वाटण होतं ते टाकायचं, त्याला छान मिक्स करायचं. नंतर ते मटकीची डाळ बारीक केलेली असते ती टाकायची, तेही मिक्स करून घ्यायचं. आपण वाटणामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळं काही तिखट टाकायची गरज नाही. पाणी टाकून भाजी छान पंधरा ते वीस मिनिट कमी गॅसवर शिजू द्यायची. अशी मटकीची आमटी तयार आहे. Please like, share and subscribe my channel. Thank you.